SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. नाही नाही, मग याच्यामध्ये हा सूरज चुंगडे कोण आहे, शिराळे कोण आहे, नवनाथ शिराळ कोण तो, नाही नाही नाही, असं नको नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाही आहे. आणि आता हे बघ, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू. आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
चला पुढे जाऊया आता. नाही नाही, झालं आता एकदा, किती वेळा तेच तेच. चला जयंत पाटील साहेब तुम्ही शेवटचं बोला. जयंत पाटील साहेब शेवटचं बोला.
अध्यक्ष महोदय, हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर एक नाही, 2, 3, 4 जणांच्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हो, त्यांचं तरी ऐका, माझं ऐकत नाही तर त्यांचं ऐका. चला बसा.
अध्यक्ष महोदय, हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यांबद्दल प्रश्न लक्षवेधी आहे, महत्वाची आहे. आपण थोडासा वेळ द्यावा. मी फक्त एवढंच सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना लक्षात आणून देतो. माझ्या हातात तो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्या ठिकाणी 2 डिस्क्रिप्शन आहेत. 30 तारखेला 17.30 ते 18 च्या सुमारास मोटरसायकलवर अचानक 200 ते 250 लोकांचा बेकायदेशीर जमाव हातात झेंडे वगैरे घेऊन आला. पुढं मध्येच एक आहे, बेकायदेशीर जमाव अंदाजे 600 ते 700 एकत्र जमला. त्यामुळे आपण जे 5000 वगैरे म्हणतात, that is all false. हे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हे पोलिसांनी दिलेली तक्रार आहे, कुणी प्रायव्हेट माणसाने नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेली ही किरण गंगाधर पवार, 40 वर्ष, नोकरी पोलीस उपनिरीक्षक, नेमणूक पोलीस स्टेशन बीड शहर, यांनी दिलेली FIR आहे. त्यामुळे 5000 is wrong. 200, 250 किंवा 700, 600, 700. म्हणून मी म्हटलं की जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना पकडणं आवश्यक होतं.
ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक 6. अर्धा तास झाला या लक्षवेधीवर. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी त्यांचे बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही ठीक आहे, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, लक्षवेधी सूचनेचे निकष काय आहेत हे आपल्या सर्वांना मी काय परत सांगायची गरज नाही. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी ती मांडली, त्यांना संधी दिली गेलेली, त्यावरती उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर झालं. ही प्रथा काय या सभागृहात सातत्याने मी चालू देऊ शकत नाही. अपवाद म्हणून मी त्यांना एक शेवटची संधी देत आहे, परंतु ही प्रथा काय या आपल्याला नवीन ही प्रथा चालू करायची नाहीये. चालू करा.
अध्यक्ष महोदय, आमदार महोदय, अहो ज्याचं जळतं त्याला कळतंय हो, त्याच्यामुळे मी सांगतो.
बोला.
अध्यक्ष महोदय, गृहमंत्री साहेबांनी आपलं क्लिअरिफिकेशन दिलं. मी फक्त पहिल्यांदाच आमदार आलो, या सभागृहात सुद्धा खूप चर्चा झाली, पण मला एकच आपल्या क्लिअरिफिकेशन मध्ये पहिल्या सुरुवातीपासून जो मॉब होता गृहमंत्री साहेब तो एवढा नव्हता. त्याचे फुटेज सगळे माझ्याकडे आहेत जे सुभाष रोडवरतून चालू झाले. त्या मॉबला कंट्रोल नाही केलं म्हणून तो मॉब हळूहळू वाढत गेला. म्हणजे तो जिथं त्याची पहिल्या ठिकाणी जर त्याला अडवलं असतं ना अध्यक्ष महोदय, तर हा विषय झाला नसता. दुसरा विषय की FIR कॉपीमध्ये जे नोंद केलेली आहे की तिथं रबरी बुलेट चालल्या किंवा धुराच्या कांड्या चालल्या, हा विषय त्यांनी तोही तो काही विषय हा तिथं झालेला नाही. तिसरा विषय, माझ्या घरासमोर गाडी उभी होती आणि त्या गाडीने अध्यक्ष महोदय माझी अपेक्षा होती फक्त सायरन जरी वाजवला असता अध्यक्ष महोदय तर हा प्रकारच घडला नसता. आणि दुसरा विषय, समजा माझ्या आपल्याकडे पोलीस यंत्रणा कमी होती, हा काही एका घंट्यात प्रकार झाला नाही. माजलगाव सकाळपासून हा प्रकार चालू झाला जिल्ह्यामध्ये, तेव्हा पोलीस यंत्रणेला हे सगळ्या गोष्टी कळाल्या होत्या अध्यक्ष महोदय. मग बीडचा सुद्धा प्रकार हा 2-2.5 वाजता चालू झाला आणि रात्री 9 पर्यंत चालू होता. जर पोलीस प्रशासनकडे पोलीस बंदोबस्त कमी होता तर इतर जिल्ह्यातून सुद्धा एक 2-2.5 तासाच्या फरकावरती पोलीस यंत्रणा तिथं मागवली असती. चौथा मुद्दे अध्यक्ष महोदय, गृहमंत्री बोलताना म्हणले की जे सराईत गुन्हेगार आहेत, आणि त्यांनी हे पण सांगितलं की ज्यांचे फोटो आहेत, मी पूर्णपणे सहमत आहे, जे ज्यांच्याशी संबंधित असतील गृहमंत्री साहेब तर पण त्यांच्यावरती कडक कारवाई करू का मराठा समाजाच्या आंदोलनांचा आणि ह्यांचा काही संबंध नव्हता. हे समाजाचे म्हणजे ह्यांनी विरुद्ध तिथं ह्यांनी काम केलेलं आहे. आणि माझा शेवटचा विषय गृहमंत्री साहेब, की ज्या लोकांना अटक झाली त्यांचा कोणत्याही या प्रकरणात संबंध होता, त्यांच्या पिढीन पिढीपासून 3 पिढ्यांमध्ये सुद्धा त्यांच्या घरावरती NC दाखल नाही, असे काही लोक अटक झालेत अध्यक्ष महोदय. या लोकांना सोडायचा आपण प्रयत्न करा. आणि शेवटचं म्हणजे की माझ्या घरावरती जे प्रकरण झालंय साहेब, त्याचं काही राजकीय भांडवल करून काही Maharashtra त उचलू नका, एवढीच सभागृहाला विनंती करतो.
पहिल्यांदा तर जयंतराव, मी पुन्हा माहिती घेतली, माजलगाव इथे 5,000चा मॉब होता आणि बीड शहरामध्ये 1,500 ते 2,000चा मॉब होता. हे पोलिसांच्या रेकॉर्डला आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे FIR मध्ये सगळ्या गोष्टी पहिले येत नाहीत, नंतर त्या गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या येत असतात. आणि आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, आपल्यालाही कल्पना आहे की माजलगावची घटना झाली तर SP इकडचा फोर्स घेऊन माजलगावला गेले आणि त्याच्यानंतर इकडे ही बीडमध्ये हे सगळं सुरू झालं, तो फोर्स आला, बाहेरचा फोर्स आला, हा सगळा फोर्स पोचतपर्यंत या मॉबनी या ठिकाणी या सगळ्या कारवाया केल्या होत्या. खऱ्या कारवाया जर तुम्ही बघितल्या म्हणजे त्याचा ट्रिकल इफेक्ट हा बराच काळ होता, पण ऍक्च्युअल कारवाया ज्या झाल्या आहेत त्या साधारणपणे 1.5 ते 1.75 तासात मेजर जाळपोळ आणि मेजर असॉल्ट जो आहे तो त्या 1.5 ते 1.75 तासामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे ही खरंच आहे की पोलिसांची संख्या कमी होती. आणि आपण जे म्हणताय, मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत जे अटक केलेले आहेत यांच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे. जर कोणाच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा नसेल आणि असा जर कोणी अटक झाला असेल त्याला सोडू 100%, आपल्याला कोणाला अटकवायचं थोडी आहे. पण ज्याच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे आणि तो आज जर म्हणत असेल की नाही नाही त्यावेळेस चुकलं, मी यांच्यासोबत चालला गेलो, माझा मित्र होता म्हणून गेलो, हे चालणार नाही. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणजे तुमचं घर तर झालंच गेलं, पण तुमचं एकट्याचं नाही, इतक्या लोकांची घरं त्या ठिकाणी झाली आहेत, त्यांचं हॉटेल झालंय, त्या बाकी लोकांची घरं झाली आहेत, यांची कार्यालय झाली आहेत. दया दाखवू नका, ही वेळ नाही आहे ती. या ठिकाणी ज्यांनी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि चूक केली नसेल आणि जर कोणाला अटकवलं असेल, मी तुम्हाला शब्द देतो, मी शब्द देतो, चूक केली नसेल आणि अटकवलं असेल, मी स्वतः लक्ष घालून त्याला बाहेर काढेल. पण चूक केलेल्याला या ठिकाणी आज जर आपण माफ करत राहिलो ना, तर Maharashtra मध्ये उद्या कुठल्याच लोकप्रतिनिधीचं घर हे या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
चला, लक्षवेधी क्रमांक 6.